आपण बघताय दुपारच्या बातम्या. एक मोठी बातमी आताची, कारण राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे आणि आजची बैठक महत्त्वाची अशासाठी आहे कारण या बैठकीमध्ये पूरस्थितीच्या संदर्भात चर्चा होणार आहे. केंद्राला मदतीचा प्रस्ताव पाठवण्यासाठी आढावा देखील घेतला जाणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी ABP माझाला दिली आहे. प्रत्येक जिल्ह्यामधील पालकमंत्री बैठकीमध्ये नुकसानीची माहिती देतील. पुरामुळे हवालदिल झालेल्या नागरिकांना दिलासा मिळणार आहे का, याकडे आता लक्ष लागलेलं आहे. अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यांना जिल्हा वार्षिक योजनेमधल्या निधीमधून मदत मिळणार आहे आणि या संदर्भातला शासन निर्णय जाहीर करण्यात आला. नैसर्गिक आपत्तीमध्ये नागरिकांना तात्काळ मदत करण्यासाठी निर्णय घेण्यात आलाय. जिल्हाधिकाऱ्यांना आता मदतीसाठी मंजुरीची प्रतीक्षा करावी लागणार नाहीये. Parbhani, Amravati, Akola, Dharashiv, Solapur या जिल्ह्यांना मदत मिळणार आहे. एकूण जिल्हा वार्षिक निधीच्या 5% खर्चाची मुभा असते. याआधी केवळ टंचाईसाठी निधी वापरण्याची मुभा देण्यात आली होती.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तातडीचा GR काढण्याच्या सूचना दिल्या आणि आता DPDCतला जो पूरग्रस्त भागासाठी निधी खर्च करत असताना ज्या मर्यादा होत्या त्या आता 10% वाढवलेल्या आहेत. त्यामुळे DPDCचा बजेटचा 10% खर्च आता शासनाला इकडं मान्यता घ्यावी लागणार नाही. स्थानिक पातळीवर जिल्हा प्रशासन आणि पालकमंत्री महोदयांच्या अधिकारात तो खर्च करता येईल अशा पद्धतीचा GR झाला आणि त्याची कारवाई मला वाटतं कालपासूनच चालू झालेली आहे.
नाशिक शहर आणि पाणलोट क्षेत्रामध्ये